हाय हॅलो नमस्ते, मी सुलता माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज वार आहे शनिवार, दुपारचे सव्वा बारा वाजलेत आणि स्वयंपाक वगैरे सगळं आवरून मग चाललं आहे बघा लस्सी पॅकिंग. कारण आज प्लॅनचं काम ऑर्डरी पोचवाय नाही, उद्या ऑर्डरी पोचवायच्या आहेत. आज नेऊन ह्या लस्सीच्या ऑर्डरी आपल्या नेऊन पोचवायच्या आहेत काउंटरला कुठल्या कुठल्या. चाललं आहे आपलं लस्सी पॅकिंग. लस्सी पॅकिंग आता करूया, दाखवते तुम्हाला माझं लस्सी काय पॅकिंग चाललं आहे. हे बघा लस्सीसाठीच्या बॅगा शिक्के मारून घ्यायची चालले आणि आता पॅकिंग पण करायचं आहे. जस्ट आता पॅकिंग पण कर करणार आहे मी, शिक्के मारायचे चाललेत आता. दुपारचे दीड वाजलेत आणि जेवणाचा मेनू बघा आजचं काय आहे. वांग्याची आमटी, श्रीखंड आहे, चपाती, बेसनची पोळी आणि हरभऱ्याची भाजी आजचा मेनू आहे बघा आपला. या सगळेजण जेवायला. पॅकिंग पण आता सगळं झाले, भरून ठेवले सगळे पॅकिंग. आमच्या इथे एक छोटासा परडा आहे बघा, याच्यात ती आळवाची पानं आहेत. अळूवडी बनवणार आहे मी आज. ही पानं घेणार आहे सगळी तोडून. सासूबाईंनी लावलेत आमच्या. फ्रेश अशी अळूवडी, फ्रेश पानांची. ही बघा फ्रेश मस्त असे आळू पान आळू पानं घेतले तोडून. आता आजचा प्लॅन आहे अळूवडी संध्याकाळचा जेवणाचा. आळूवडीसाठीचं साहित्य तर ही करणार आहे, मसाला करणार आहे त्याचा बघा. भरपूर सारी अशी फ्रेश कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्याच्या वाटणातलं बनवायचं आपल्याला अळूवडी, त्यामुळे खूप सारी कोथिंबीर घेतली मी आणि लसूण. ह्याचं मी वाटण करणार आहे मिक्सरला. मिश्रण बनवून घेतलं आहे बघा मी. आणि त्याच्यात आहे ही सगळं कोथिंबीर, भरपूर सारी मिरची आणि लसूण, इकडं आहे हळद, इकडं थोडासा चिमूटभर सोडा घेतला आणि मीठ. ही याच्यात सगळं जेवढं मावल तेवढं पीठ घालायचं आणि हे मिश्रण बनवून घ्यायचं वडीसाठीच आपण. आता लास्टला ह्या आता मिश्रणात बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आपण. हे बेसन घेतलं बघा मी आणि ह्याचा बॅटर तयार तयार करायचं वडीसाठीचं. बॅटर आपलं बनवून रेडी आहे बघा वडीसाठीचं. हे असं बनलं आहे मी कोथिंबीर आणि मिरची आणि लसूण कोथी ह्याला लावून घेतलेलं सगळं मिक्सरला आणि मी खोबरं किसून घेतले त्याच्यावरती टाकायला. पानं आपण स्वच्छ अशी धुवून घेतलेत बघा सगळी, जेव्हा माती किंवा घाण काय असलं तर निघून जायसाठी.
आळूच्या पानावरती हे असं बॅटर सगळं हे करून आपली अळूवडी तयार आहे. ह्याच्यावरती आता मी किसलेलं खोबरं सेट करणार आहे आणि सगळ्या सगळी पानं अशीच लावून घ्यायची. आणि बॅटर आपलं बघा या असं असू दे, बॅटर एवढे असू दे. अशा अळूवड्या सगळ्या तळ तयार करून घ्यायच्या आणि नंतर वाफवायला मी ठेवणार आहे पातेल्यात मोदक पात्र आणि वाफवून घेणार आहे सगळ्या. अशा तऱ्हेने ह्या सगळ्या वड्या माझ्या लावून तयार आहेत बघा. आणि त्याच्यासाठी आता ही मी इकडं स्टीमर घरगुती आपला बनवला, ही मोदक चाळण आणि ही पाणी ठेवून त्यात मी लिंबूची फोड टाकल्या का तर पातेलं काळं होऊ नये म्हणून. आणि ह्याच्यावर आता ह्या मी वड्या सगळ्या लावून घेणार आहे, त्यात वाफवून घेणार आहे, कारण माझ्याकडे स्टिपन स्टीमर नाही आहे त्यामुळं. ह्या बघा वड्या ठेवून घेतलेत आता ही मी अशा सगळ्या, आणि थोड्या राहिल्यात, थोड्या मी इडली पात्रात ठेवणार आहे स्टीम करत, कारण ह्यात सगळ्या मावून झालेत म्हणून. असं एक ताट झाकून घ्यायचं त्याच्यावरती आणि पंधरा वीस मिनटं पूर्ण शिजून द्यायच्या. बघा आता पंधरा वीस मिनटानंतर कशी बनते आपली वडी. अशा पद्धतीने सगळ्या वड्या आता वाफवून घेतल्यात आणि थंड करत ठेवलेत मी. वड्या थंड झाल्यानंतर कट करायच्या, कारण अशा जर कट केल्या तर कट होत नाहीत व्यवस्थित, फ्राय करता येणार नाहीत आपल्याला व्यवस्थित. आणि मग नंतर फ्राय करायच्या. अशा बनल्यात बघा ह्या वाफलेल्या सगळ्या वड्या अशा सुरीच्या साह्यानं कट करून घेणार आहे मी आणि मग नंतर डीप फ्राय करणार आहे. डीप फ्रायसाठी मी कढईत ठेवले तेल. डीप फ्राय करत टाकलेत बघा वड्या सगळ्या अशा कडकडीत तेलात नाही, गॅसची फ्लेम कमी केल्या, तेल कडकडीत करून. सगळ्या वड्या अशा बनवून तयार आहेत बघा, डीप फ्राय करून घेतल्यात मी. खूप छान आणि खमंग आणि खुसखुशीत वड्या आळूच्या पानाच्या वड्या या सगळेजण खायला. आणि आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की लाईक करून, शेअर करून, कमेंट करून सांगा. शुभरात्री सगळ्यांना.